हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात सगळेजण? तर तुम्हाला माहीतच आहे, माझ्या चुलत मावशीचं लग्न होतं. तर चुलत मावशीच्या लग्नासाठी आम्ही गेलो होतो आंबेजोगाईला. तिथंच होतं लग्न. माझी मावशी, मी, दिदी, ओवी सगळेजण गेलो होतो. आणि नंतर लग्न झाल्याच्या नंतर आईनं ते कोरड्यांचं ते गहू भिजू टाकले होते. तर ते गहू काढण्यासाठी ते मशीनमधून मी पण थोडीशी आईला आईला हेल्प केली आणि मस्त असं आईनं तयार केलं होतं ते. आणि नंतर तसं ते कुरड्या करण्यासाठी जे चीक तयार करतात, तर ते आई याच्यातून काढत होते चाळणीमधनं. तर मी थोडीशी आईची हेल्प केली. मी तिथंच थांबले होते, कारण मला कॉलेजला जायचं होतं, ऑफिशियल वर्क होतं, त्यासाठी मी थांबले होते.
हॅलो फ्रेंड्स, माझी मम्मी काय करत आहे बघू शकतात. कुरवड्यांचं आता हे मशीनमधून काढलेलं आहे. आता ह्याला चांगलं पिळून त्याचं जे म्हणजे व्हाईट ते पाणी ते पाणी पाणी निघतंय ना ते, तर त्याच्या आपण कुरवड्या बनवतो, तुम्हाला माहीतच असेल. तर बघा, हे आता मम्मी छान असं चाळून घेत आहे आणि त्याचा आता नंतर उद्या सकाळी कुरवड्या बनवणार आहेत. तर कुरवड्या बनवल्या प बनवलेला पण पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल आणि कशा कुरवड्या झाल्या ते पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर बघा, मग माझ्या मम्मीला बोला. मम्मी हाय कर.
हाय.
हां, बघा माझी मम्मी बनवायली हे. आणि ओवी आणि तिची मम्मी गेल्या लातूरला, काल रात्रीच गेल्या. मी थांबले, मला कॉलेजला जायचे फॉर्म भरण्यासाठी, त्याच्यामुळं.
त्यासाठी मग मी थांबले होते. आणि मग नंतर कुरड्या वगैरे करण्याच्या दुसऱ्या दुसऱ्या दिवशी, परवाच्या दिवशी मग मी नंतर कॉलेजला जाण्यासाठी निघाले. तर हे आहे ड्रीम सिटी आहे, तुम्हाला माहीत असेल, तुम्ही पाहिली पण असेल एखाद्या वेळेस. तर तिथं आंबेजोगाईच्या तिथंच शेपवाडीच्या तिथे हे ड्रीम सिटी झालेली आहे. तर याला सटवाजीनगर असं नाव दिलेलं आहे त्यांनी. तर मी तिथून निघाले डायरेक्ट भगवानबाबा चौकात चौकाकडे. तर भगवानबाबा चौकाकडे आम्हाला जावं लागतं बस पकडण्यासाठी. बस स्टँड खूप दूर पडतं, त्यामुळे आम्हाला भगवानबाबा चौकाकडे जावं लागतं. तिथून मला बस भेटली आणि मी तिथून तसंच निघाले मग. आणि मी निघाल्याच्या नंतर मग मी कॉलेजमध्ये आले, कॉलेजचं सगळं काही वर्क वगैरे कंप्लीट केलं. आणि मी आणि माझी एक फ्रेंड आहे प्रियंका, तर आम्ही दोघीजणी आलो नंतर वडापाव खाण्यासाठी. तर मग तिथं आम्ही येऊन वडापाव खाल्ला. आणि ही माझी जी फ्रेंड आहे, हिचं आता लग्न जमले आहे, हिला गंगाखेडमध्ये दिले. हिची आता एंगेजमेंट पण आहे सोमवारी. तर त्याच्यासाठी मग आम्ही दोघींनी मस्त थोडंसं भेटलो आम्ही वडापाव वगैरे खाऊन. मग नंतर निघालो, बसस्टँडला वगैरे गेलो आणि नंतर आम्हाला बस पण भेटली. तर आम्ही बसमध्ये जास्त काही लोक नव्हते, रिकामीच होती पूर्ण बस. तर आम्ही दोघी मस्त सीटवर बसलो, गाणे ऐकत ऐकत आलो. आणि हे तुम्ही पाहिलं असेल एखाद्या वेळेस, वैद्यनाथ कॉलेज आहे परळीचं. तर बी ए वगैरे असे खूप काही वेगवेगळे कोर्स आहेत वाटतं तिथं. तर नंतर मग आम्ही निघालो आंबेजोगाईकडे. तर मग त्या तिथलच्याच कॉलेजच्या I T आयचे स्टुडंट पण बाहेर थांबलेले होते बससाठी, बस पकडण्यासाठी. तिथून मग बस थांबली आणि मग आम्ही बसमध्ये बसलो. तर ते स्टुडंट पण बसमध्ये बसले होते. आणि तुम्हाला माहिती आहे ना, परळीमध्ये धनंजय मुंडे तिथेच राहतात, तर त्यांचंच घर आहे ते बघा हे वरती. तर मी तुम्हाला ते घर दाखवते, तुम्हाला माहीत नसेल तर हे बघा, हे त्यांचं घर आहे. तर कसं आता सध्या परळीमध्ये कसं आहे ना, म्हणजे आता सध्या तर सगळीकडं उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यामुळे जास्त पोल्युशन किंवा मग काही ऊन वगैरे आहे, धूळ पण येते तशीच. तर तिथं पण तसंच आहे, परळीमध्ये तर जास्तच असतं धूळ वगैरे. तर हे आहे परळीचा घाट. तर दरवेळेस म्हणजे पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये पूर्ण हिरवा सगळा असा हा घाट असतो, पण उन्हाळ्यामध्ये पूर्ण असं वाळून जातं तिथलचं गवत वगैरे, झाडं ते. त्याच्यामुळं बघ ना बघा ना कसा विचित्र दिसत आहे, पूर्ण म्हणजे असं वाळल्यासारखं दिसत आहे. त्याच्यानंतर मग मी आले शेपवाडीला. हे पुढं आल्याच्यानंतर इथं तुम्हाला माहीत असेल, पाहिलं पण असेल तुम्ही, इथं समोर परिचय हॉटेल आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते हे परिचय हॉटेल. तर हे आहे परिचय हॉटेल. तर आम्ही ना मावशीच्या लग्नामध्ये खूप एन्जॉय केला, मी माझ्या दिदीनं वगैरे सर्वांनीच आम्ही खूप एन्जॉय केला. आणि मग नंतर आला वेळ, मला माझी एक वेळ आली की मला लातूरला यायला लागलं. तर मग नंतर मी त्या दिवशी कॉलेज कॉलेजचं वगैरे वर्क कंप्लीट करून मी आंबेजोगाईमध्ये घरी आले. घरी येऊन जेवण वगैरे केले, थोडंसं फ्रेश होऊन आराम केला. नंतर मग मी निघाले सात वाजता लातूरला. तर तिथून मी शिवाजी चौका बसस्टँडला येऊन बस पकडली आणि नंतर शिवाजी चौकामध्ये आला आणि असं माझा प्रवास सुरू झाला लातूरचा. तर कसं ना की आंबेजोगाई सोडून येऊच वाटणं गेले. म्हणजे अगोदर कसं वाटायचं की कुठं कुठं फिरायला जावं असं वाटायचं, पण आता ना आंबेजोगाई सोडून कुठंच नाही जाऊच वाटणार कुठं. तर ही आहे बँक ऑफ बडोदा. तर माझं पण अकाउंट इथंच आहे. तर तर ना म्हणजे खूप म्हणजे असं वेगळंच वाटतं आंबेजोगाईवरून येताना. तरी पण चला आता कसं ना आपल्याला यावंच लागणार ना. मग नंतर मी घरी वगैरे आले आणि त्या दिवशी काही शूट नाही केलं, दुसऱ्या दिवशी शूट केलं, म्हणजे आज शूट केलं. तर सगळं सगळं घर वगैरे खूप घाण झालं होतं आणि घरामध्ये माणूस नसेल ना तर जास्तच घाण वाटते. आपल्याला वाटतं असं माणसं असल्यावर माणसं असल्यावर घर स्वच्छ राहील, पण तसं काही नसतं, सर्व काही घाण होतं. तर नंतर तिकडून आल्याच्यानंतर साड्या वगैरे ज्वेलरी ते सगळी अशीच पडलेली होती. मग मी अगोदर ते सर्व काही व्यवस्थित ठेवणार होते, सर्व अगोदर बाकीचं काम आवरून घेतलं, कपडे भांडे सगळं करून घेतलं. नंतर मग तारक मेहता बघत बघत बाकीचे ज्वेलरी कपडे वगैरे सगळं ठेवून दिलं. आणि मग आता माझी एक्झाम जवळ येत आहे, जून महिन्यामध्ये एक्झाम आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामुळं मग मला स्टडीला पण लागावंच लागणार आहे, कारण स्टडी खूप खूप कमी आहे माझा सध्याला, काही स्टडी झालेला नाही आहे. त्याच्यामुळं मग म्हणलं आता सर्व काही आवरून ज्वेलरी वगैरे ठेवून जेवण वगैरे करून आता स्टडीला बसावं. तर देवपूजा पण केलेली होती मी आणि नंतर गॅलरी ते धुवून काढली, कपडे पण धुवून घेतले. तर असं एकटं म्हणजे असं राहणं वगैरे असं खूप अवघड असतं, राहूच वाटत नाही ना एकट्याला ते. तरी पण हजबंड कधीतरी येतात, त्याच्यामुळं काही वाटत नाही, पण एकटं राहणं म्हणजे खूप अवघड आहे. तर तुम्हाला कसा माझा ब्लॉग वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मावशीचं लग्न पण कसं वाटलं ते नक्की सांगा. Thank you.